नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
गोदामातल्या धान्याला पडलेल्या टोक्यानं आता नेरूर गोंदियाळेवाडीतल्या रहिवाशांच्या त्रासात दिवसेंदिवस वाढत होते. त्यामुळे या ग्रामस्थांनी आता गोदामासमोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. येत्या पाच जूनपासून या उपोषणाला सुरुवात होणार आहे. तसं पत्र या ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय यंत्रणा यांना दिलंय. कुडाळ एम I D सीमध्ये महाराष्ट्र वखार महामंडळाचं धान्य गोदाम आहे. या गोदामातल्या धान्याला टोका नावाची कीड लागली आहे. गोदामात धान्य साठा सुद्धा अतिरिक्त झाल्यानं या टोक्याचं प्रमाण देखील वाढलंय. हे टोके लगतच्या वस्तीत पसरल्यानं लोकांना त्याचा त्रास होतोय. या कीटकांचा दंश वेदनादायी असतो, त्यामुळे खाज येतेच, पण हे कीटक जेवणात देखील पडतात, अन्नासोबत पोटात जातात, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न देखील उद्भवलाय. यापूर्वी इथल्या रहिवाशांनी तेरा मे रोजी या गोदाम प्रशासनाला या कीटकांचा बंदोबस्त करावा असं पत्र दिलं होतं. त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे रहिवाशांनी दिनांक तीस मे रोजी गोदामावर धडक देत गोदाम अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि पत्र दिलं. त्यावेळी कुडाळच्या तहसीलदारांनी सुद्धा याबाबत निर्णय घेण्याची सूचना गोदाम प्रशासनाला केली होती. तसंच वरिष्ठ गोदाम अधिकारी पनवेलवरून येऊन जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून पाहणी करतील असंही या रहिवाशांना सांगण्यात आलं होतं. पण ते अधिकारी आले का, पाहणी केली का, काही उपाययोजना केल्या का, याबाबत या रहिवाशांना अजूनपर्यंत तरी काहीच माहिती गोदाम प्रशासनाकडून मिळालेली नाही आणि या कीटकांचा त्रास देखील कमी झालेला नाही. त्यामुळे या रहिवाशांनी पाच जूनपासून गोदामासमोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. Bureau news, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.